का आत्ता वाजले आहेत सकाळचे 6 आणि इथं मी घेतला आहे चहा बनवायला. पीठ मळून घेऊया. चहा चांगला उकळत आलाय. बनवून पण झालेला आहे. इथं भात लावलाय, इथं भाजी आहे आणि आत्ता माझी डब्बा भरायची तयारी चालू आहे. करायला ठेवला आहे, नाश्ता करायचा आहे आणि चपात्या भरायच्यात. चपात्या भरल्या की आपण नाश्ता करायचा आणि आपल्या आपल्या कामाला जायचं. स्वराचे पप्पा झोपलेत. चला, चहा चांगला गरम होतोय आणि चपात्या. आपल्या सकाळचा नाश्ता हाच असतो, चपाती आणि चहा. आणि आमच्या घरात चहा फक्त मी एकटीच पिते आणि तोही ग्लासामध्ये. चलो चाय गरम हो गया, चाय पियेंगे. आमच्या घरात कप असून पण आम्ही चहा ग्लासामध्येच पितो. चलो चाय हो गया अपना. चलो चलो. स्वराचे पप्पा बाजूला झोपले, तिथं स्वरा आहे. मी निघाले कामाला आणि ही बाई सकाळी उठल्यापासून मला एक गोष्ट बोलतीये. काय बोलत होती बघा, तिला काय पाहिजे? स्वरा काय पाहिजे तुला? काय पाहिजे आता बोल. नाही बोलणार. तिला नाही कुत्रं पाहिजे, छोटंसं कुत्रं पाहिजे. मम्मी मला कुत्रं पाहिजे, छोटंसं पेट पाहिजे, छोटंसं पिल्लू पाहिजे, असं तिचं म्हणणं आहे. तर तुम्ही मला सांगा, तिला कुत्रं घेऊन द्यायला पाहिजे का? मग बोलती मला बड्डे गिफ्ट पाहिजे कुत्रं. त्याची शी सू सगळं ती काढणार, त्याला फिरवायला घेऊन जाणार ती. नाही जाणार ना? हा की नाही? कॅमेऱ्यात बघून सांग तरच मी तुला घेईन. नाही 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 पाहिजे तिला, कॅन्सल. हा
पाहिजे.
त्याला सांभाळणार कोण?
आई
तू सांभाळणार? आणि तू शाळेत गेला त्याला कोण सांभाळणार?
आमच्या तुम्ही दुखा की.
अच्छा मी आहे, मी घरी असते.
आणि पप्पा असं की पप्पा 12 वाजेपर्यंत घरी असतो ना,
तिचे पप्पा 12 वाजेपर्यंत घरी असतात. मग पप्पा त्याच्यानंतर
मी सांभाळ.
अच्छा तू सांभाळशील. आणि कसं पाहिजे कुत्रं?
कसं पण.
तिला म्हटलं आपण जेव्हा मोठं घर घेऊ तेव्हा आपण कुत्रं घेऊ, पण तिला ऐकायचंच नाही आहे. तिला कुत्रं पाहिजे म्हणजे पाहिजेच. चला, तिच्या नादी लागण्यात आपल्याला काही इंटरेस्ट नाही आहे, आपला वेळ निघून जाईल. त्यापेक्षा आपण कामाला जाऊया. आणि ह्या विषयावरती, कुत्र्याच्या विषयावरती टॉपिक बंद.
ना.
काय नाही, काय नाही,
मला पाहिजे.
हे काय संपणार नाही पुरण. चला, बाय बाय. बघा, आज संडे तर कमी आहे पब्लिक, आता भरभरून पब्लिक असते. च्या वाटेवरती आम्ही बस, त्याच्यानंतर वॉकिंग. चला, आपलं कामाचं ठिकाण आलं. चालत चालत. This is my work place. Vlog कसा वाटला ते नक्की सांगा. घर, जेवण ते ऑफिस, डेली रूटीन नक्की सांगा कमेंटमध्ये. रविवार आहे तर सगळे ऑफिसेस बंद आहेत ऑलमोस्ट. सगळीकडे एकदम शांतता शांतता आहे, नाहीतर सगळीकडे असं आवाज आवाज असतो आणि सगळे लोक लंच टाईमला बाहेर पडलेले असतात. ह्या टायमिंगला संडेला सगळी शांतता आहे, सगळे बंद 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 आहे.